नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की टॉपच्या गाई दाखवा, तर आपण बऱ्यापैकी आज टॉपच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार तसेच बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, गायींचा बाजार असेल, कालवड बाजार असेल किंवा कडब्यांचे दर असतील हे टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो आपण आमचे व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील हे कमेंट करून सांगा, म्हणजे त्या गायी कव्हर करता येतील. तर शेतकरी मित्रांनो आपण आमचे व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे, आपला गाव, तालुका, जिल्हा, तर आम्हाला समजून जाईल की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचते. तर आपण आज टॉप गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
बोला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर बावडा.
हा.
बरं, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही बेंगलोर.
बेंगलोर.
हा.
बरं, कितव्यांदा खाली होणार आहे?
हा, दुसऱ्यांदा.
कितव्यांदा खाली होणार आहे? दुसऱ्यांदा. पहिल्या वेताला किती चालले?
25 प्लस आहे.
हा, 25 प्लस, 12.5 वन टाइम.
25 प्लस. हा हा.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही बेंगलोर गाय असं. किती दिवस बाकी आहे तिला?
आहे 10-12 दिवस टाईम आहे.
12 दिवस बाकी आहेत काय?
हा.
बर, दाताला कसं आहे ती?
दाताला जुळले.
जुळलं का?
हा.
बरं, हे
ती बी आपलीच आहे.
बरं, काय किंमत सांगताय?
तिची 85 सांगतोय, तिची 70 सांगतोय.
हिची किती सांगली म्हणला?
85.
85.
हा.
व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
होईल की 60 5 65 पर्यंत सोडू, 65 पर्यंत.
60-65 पर्यंत सोडा.
हा.
ठीक आहे. ही मधली
तिथं 70,000 सांगतोय.
कुठल्या ब्रेडचा आहे?
ती रेडन.
हा, बरं, ह्याची काय किंमत?
रेडन रेडन. तिथं 70,000 सांगतोय.
70. दुधाला किती चालली गेल्या वेताला?
ही 11-12 लिटर चालली एका टायमाला.
11-12. बघू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे कसं आहे, सडामधलं अंतर वगैरे. किती आलं तर सोडायची?
ही 65.
65 आल्यावर सोडायची. ही पलीकडली काय सांगली किंमत हिची?
आपलीच आहे ती बी. तिथं 75 सांगतोय.
75. हे कुठल्या बेडचं आहे?
ही एफोन.
फोन आहे काय? बरं, किती आलं तर सोडायची?
ही 60 पर्यंत.
60 पर्यंत. बरं, आपल्याकडे यायला झालेल्या गाई मिळतात का?
याय झालेल्या यायलेल्या.
हां हां. दादा किती आणल्या होत्या गाय?
8 आणलेल्या, 8.
8 गाय आणल्या होत्या. किती विकल्या?
5 पिकले, 3 राहिलेत.
5 विकल्या.
हा, 3 राहिलेत.
बरं, कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरा आहे.
काय भावान दिल्या 5 गाई?
दिल्या 50, 55, 60 पर्यंत.
50, 55, 60. कुठं आहे त्या गाय?
ठीक आहे. ही दिलेली इकडे द्या.
कुणाला दिल्या? कुठं विकले त्या?
ही कोल्हापूर.
होय, 50, 55, 60च्या भावानं.
हा, आहे मापात आहेत.
बाजार काय पडलेत का काय? मापात आहेत का?
हा, घ्यायला बरं आणि काय बरं आहे जरा.
बरं आहे का?
हां.
बरं, तर शेतकरी मित्रांनो ही गाय बघू शकताय तुम्ही. काय बोलीत गाय मिळतात आपल्याकडे?
सडाच्या अंगाच्या.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगायचे.
अमोल अशोक वाघमोडे.
9373576500.
ठीक आहे. तर चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर देणार का व्यवस्थित?
देणार की.
काय जम बोलीत खात्रीशीर देणार का?
हो, खात्रीशीर. हां, सडाच्या ना अंगाच्या बोलू देणार.
ठीक आहे, ठीक आहे. बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा.
Thank you.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सुपडी,
सुपडी, सांगोला तालुका.
सांगोला तालुका.
बरं, तर मित्रांनो किती वेळ येतात आहे मामा हे?
पहिला रोय ते बाबा किती वेळ आहे रे?
पहिलं
दुसरा दुसरं बादशाचे आपल्या.
कोणाचे आहे गाय नेमकी? बादशाचे आहे होय. बरं, दुसऱ्या वेताच आहे काय?
दुसऱ्या वेळेला
दाताला कसं आहे?
जुळलं नाही अजून.
जुळलं नाही का? म्हणजे कडदात करते काय?
हा, पहिल्या कसं चालले?
बर,
10 चालले 10.
9-10. याला काय खुराक देता? एवढी तब्येत चांगली आहे.
बघा ना कसे आहे काय ते व्यवस्थित सगळं जिथले तिथं आहे त्याला काय.
हा, तर मित्रांनो बघू शकताय ते कुठल्या ब्रीडमध्ये येते कमेंट करून सांगायचं आहे.
हम्म हम्म हे बाबा नंबर सांग तुझा.
अगदी घोड्यासारखं शरीर आहे या गाईचं. जरा सोडता मामा गाय.
होय, हे संदेश बाबा सोड रे.
तर गाय सोडून दाखवत आहेत मित्रांनो, बघू शकताय. शेतकरी आहे ना तुम्ही?
हो शेतकरी.
तर बघू शकताय मित्रांनो ही गाय.
होय होय.
किती दिवस बाकी आहेत?
10-12 दिवस.
12 दिवस बाकी आहेत मित्रांनो अजून. बघू शकता किती चालेल आता दुधाला ह्या व्यताला? बर, घ्या घ्या पुढे घ्या. किंमत किती सांगितली?
बांधा. किंमत किती सांगितली भाऊजी?
70 सांगितले काय? व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
थोडंफार कमी करू.
कमी जास्त होईल का?
होय होय होणार आहे.
बर,
होय
चालतंय. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांग बाबा.
हा,
31 99 26.
9561
31
319926. बरं, चोपडी. जर आपल्याला चॅनलच्या माध्यमातून कोणा फोन आला तर जमवून देणार का?
होय होय देणार.
ठीक आहे. तर शेतकरी आहे ना?
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी एक आहे, कोणाला लागले तर संपर्क साधून घेऊ शकताय. नमस्कार आबा, कुठल्या गावचा आहे?
इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. बर, ही कधी झालं खाली?
17-18 दिवस आहे.
18 दिवस झालं का? बर, किती सांगता किंमत याची?
त्याचे 55.
55,000. दाताला कसा आहे? पहिल्यांदा आहे का? किती चालू आहे आता दूध?
6 7 6 7
6-7 आहे काय? कितीपर्यंत मागते तिला?
35 36
बर, किती आलं तर सोडाई मग?
45.
45 आलं देऊन टाकायचे. बर, ही मधलं किती दिवस बाकी दिला? 15 दिवस बाकी आहेत. किती सांगताय किंमत?
60,000.
कितीपर्यंत द्यायचे फायनल? 55 आलं सोडायचे. बर, किती काय आणल्या होत्या? 4. किती विकले त्या? काय भावान दिले?
30,000.
बरं, म्हणजे यायला झाली ती खाली झाली होती?
गाभण, दूध गाभण.
हां, दूध गाभण होती का?
दूध गाभण.
किती महिने गाभण?
4 महिने.
कितीला दिली म्हणलं?
32ला.
32ला गाभण गाय दिली का? किती होतं खाली दूध?
हा, 5-5.
दूध किती देत होते? 5-5. कसा आहे बाजार आजचा?
बाजार रिवर्स रिवर्स आहे बाजार.
रिवर्स आहे कशामुळं?
काय गिरायक कमी.
गिराईक कमी आहे काय? बरं, काय झाले, कशामुळे रिवर्स आलाय?
वैरण वैरणीमुळं.
दुधाचा रेट आहे ना?
दुधाला आहे पण वैरण कमी पडायला लागले ना.
बरं, म्हणजे वैरणीमुळं गाईचा बाजार पडलाय म्हणा हरकत नाही.
वैरण बरं आहे, पण वैरणी वाचून पडला.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
कोळेकर मारुत. 99 70 80 70 70 91.
99 70 80 70 91. धन्यवाद आबा. जुळलंय काय?
जुळे जुळे.
बर, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सातारा.
सातारा. कुठल्या ब्रीडची गाय आहे दादा?
ही रेड्डन.
हा,
रेड्डन रेड्डन जर्सी.
बरं, जर्शीमध्ये येते काय?
हा,
बरं, किती वेळ येतात जाई?
ही तिसऱ्यांदा आहे दादा.
आता पोटातला तिसरा आहे काय?
हा,
दुसऱ्या हाताला किती चाललंय दुधाला?
28 लिटर.
28 लिटर.
हॅलो,
बर, किती चाललंय म्हणला?
28 लिटर चालली दुसऱ्या त्याला, दोन्ही टायमाला मिळून.
दोन्ही टायमाला मिळून. बर, 13.5 13.5 माप आहे.
हा,
आता किती चालेल?
30 लिटर चालेल.
30 लिटर चालेल.
हा, 1.25 लाख रुपये.
काय सांगता किंमत? 1.25 लाख रुपये. तर मित्रांनो बघू शकता, ही 1.25 लाख मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती दिवस बाकी आहेत अजून?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. सडामध्ये अंतर वगैरे बघू शकताय मित्रांनो, गाई शांत आहे अगदी. दाताला जुळली म्हणला काय?
हा, जुळले जुळे दादा.
कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलं?
1.15 पर्यंत होईल.
एकला शेंडी लागली हो.
1.5 पर्यंत मागतात, मागतायत.
1.5 पर्यंत मागतायत काय? तर 1.5 पर्यंत मागतायत. मोठ्या अंगाची त्या ठिकाणी गाय मित्रांनो बघू शकताय. ब्रीड कुठलं म्हणला?
रेड्डन रेड्डन.
बरं, ही का आपल्या इकडे नाही काय?
ही आपल्याकडे नाही गावात, ही बेंगलोर.
बरं, कुठली कुठली पैदास आहे? बेंगलोर आणलेला आहे काय?
हा, नाही असं मागलाय तर आपण आणलो तिकडून.
तुम्ही कुठनं तिथनं आणलंय काय? मागल्या त्याला आणलं होतं काय? बरं बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9881 252655.
हम्म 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 हम्म.
बापू सातारा.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
जवळा.
जवळा सांगोला.
हा.
बरं, किती वेळ येतात या गाई त्या?
हा, दुसऱ्या येतं.
दुसऱ्या वेळा येत्या काय? बरं, काय सांगता किंमत? जोडीचं 3 लाख.
तीन.
किती किती दूध दिले ह्यांनी गेल्या वेळेस?
तिनं 30 पिळले काय? बोलीत देणार दूध आहे? बरं, आपण व्यापारी आहे दादा? बरं, काय बोलीत गाय देताय?
ही 30 चालले पहिल्यावरला, ती 25 चालली.
बरं, दाताला संपले काय?
ती साईड आहे, ते इकडं जाते.
कडं जाते गाय. किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
बसल्यावर होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रणजित काशीद.
रणजित बरं, गाव?
काशीद. 9890 जवळा.
हां, नंबर सांगा.
9890 05 74 62.
ते चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला जमवून देणार का?
होय, देतो.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता या दोन गाई आहेत, टॉपच्या आहेत ना?
फुल गॅरंटी.
बरं, दुधाची वगैरे हां, म्हणजे 2-3 टाईम तर पिळून द्यायला लागणार, म्हणजे तिथनं पुढं मग काय असेल?
गॅरंटी गॅरंटी. गॅरंटी देतो, काय अडचण नाही.
बरोबर, तर गॅरंटी देतो असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. गाई बघू शकता, मोठ्या गाई त्या टॉपच्या गाई. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की टॉपच्या गाई दाखवा, त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ आज तयार करतोय. बघू शकताय गाई. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय आजचा बाजार कसा भरला आहे आणि आपण व्हिडिओ बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे बाजार. तर नक्की कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. धन्यवाद.